नमस्कार मंडळी गुजर मे स्वागत आहे आज आपण बनाडसू खिचडी आणि ते सुद्धा पंधरा भीशी पार्टी होती आणि हमारी जी पार्टी आहे ते नाश्तानी रेज पण तयार बाहेर ती नाश्तो लाईने एमज देवापेक्षा जर आपण घेर ना घेर आपण आपल्या हाते ती जर बनाडी आणि लोकने जर खावाडी तर ते समाधान खूप अलग रेज तर हुए मेन्यू मे तू खिचडी कढी शिरो કાંદો ચીરી અને પાપડ એવો મેનુ હતો અને સૌને આ મેનુ ખૂબ ગમે તો અને આ જે મેનુ એ તે પંદર લોકોને પૂરીને ઉરશે અને કઢીની રેસીપી ઓલરેડી આપના ચેનલ પે અપલોડ થઈ જઈ લઈએ વિડિયો દેખાડ બાકી હશે તો લિંક ડિસ્ક્રિપ્શન મે દઉં નક્કી ચેક કરું જો ચલો તો ભાઈ હાવડા આ વિડીયોને શરૂઆત કરશું ખીચડી પણ કરતા યા એક કિલો ચોખા લયેલા અડધો કિલો તો લઈ લઈએ हो मीडियम साईज ना कांदा लिहिला आहे आणि तण बटाटा आहे हावडा आपण या बठ्ठा मसाला काढलेसो तिने पोहा पाच चमचे भटू आपण मोजी लसू समार, समार आपण या आठ चमचा लाईलोय यामुळे लाली समार समोर आहे समार तिखो पण कमी आवाज आणि कलर खूप मस्त आवडत जर तमारता तिखो समारो असेल तर तमे थोडस कमी लई शकडीच चमचा हळदला खिलेली आहे दोन चमचा धना पावडर आणि दोड चमचो घेरनो गरम मसालो मिठू सुद्धा मोजेला लोतवू पाच चमचा मीठू लाखे ये आणि वन फोर्थ कप हवा तिना मी थोडस कमी आहे यामुळे शंभर ग्रॅम शेंगोदाना लईला आहे

कांदो आपण सतळाय रो तेथले का आपण हवड्या या मूठभर लसणने पाकळ्या लैले आणि कडी जे आपण कथमर आवं तिने जे थोडंसं काळे आवं ते लईले आणि मिक्सर मिक्सरमध्ये आपण ते पिळले सु कथमरने जे काळे आवडत जे कुळे वशी तोच लेवाने आणि ते आणि लसण हे आपण मिक्सरमध्ये थोडंसं बारीक सु खिचडी मीन टेस्ट खूप मस्त आवत हावडा आपण ॲज ए कथमर आणि लसण पेस्ट आहे ते लाखले असो आणि हावडा आपण बेत तन दोन मिनटं सतरायला आणि कुकर खूप जास्त खोल रेवामुळे कुकरने जे वाफ आहे ते खूप लागी राहते आणि आपण चमचोसुद्धा हलवायला राहतो म्हणजे खूप चटको लागी राहतो म्हणून होय ह्या एक नॅपकिन आहे नॅपकिन हातने गुंडाळी आहे आणि या पद्धती मिक्स कर रे म्हणजे मिक्ससुद्धा करताना राहतो एटलो त्रास ठरतो खूप गरम लागी राहतो ते कांदाने आपण थोडस मऊ था त्या आपण तिने सतळायला कांदा आपण सतळाय गो की तिने मी आवडा आपण जे बटाटू ये तिने सालकाळी मोळी लाईल होतो बटाटू सुद्धा लाखी लाईल आणि बटाट्याने सुद्धा आपण बेत तन तीन मिनिट तेल मे सतळायसू हवडा आपण जे नांदडी चमची आवय ते नाग ती बे तीन चमचो या हिंग लाखिलेली आहे खिचडी में हिंग जर नाही लाखी तर ते खिचडीत नाही हिंग व खिचडी ते खूप मस्त आहे हिंग आपण ह्या वगार मे लाखी तिने सुद्धा पण आवडा आपण जे मोजेलो समारे समार हळद समार, धना पावडर गरम मसालो आणि मिठू आहे ते बठ्ठावाना आवडा आपण वगार मे लाखि आणि हावडा आपण मिनिट बारीक गॅस मसालो आपण मस्त सतळावडा आपण दाळ चोखा जे धोईने मुखेल होता ते लाखी लसू तिने भिंजीने वगैरे मुखाने गरज नाही फक्त तिने बेतन त्रास पाणी ते स्वच्छ धोईस आणि वगार मेज लाखी लसू आणि हावडा याची दहा छोका लाखानंतर ती जे वगारून जे टेम्परेचर आहे ते कमी थे गेलोय म्हणून काय नॅपकिनने गर्दी म्हणून आहे नॅपकिन छोडी देतलोय आणि अडक चमचा तिने मिक्स करलेसू वगार मी जे दहा छोका या पद्धतीची आपण शेकली दा तो आपली जी खिचडी आहे ते बरोबर इथंच पण ह्या मारो कुकर ते आठ लिटरनं आहे आणि तिने जे खोली आहे ते खूप जास्त आहे तेनामुळे आपली जे खिचडी आहे ते ला म्हणजे जेवी आपण जो आहे ते भरभरी बर नाही ती थोडीशी नरम थैती जर सेम खिचडी तुम्ही जर बगने वगैरे बनाई आणि जर किंवा मोकळ चवडा कुकर मी बनाई तर खिचडी आपली मोकळी थकत आणि हवळा आपण खिचडी मी गरमच पाणी आपण लाखाने आहे तर पाणी केटलं लाखा दाळ चोखा आपण एक बासंती मोजी लेवाना आणि जेटला आपण दाळ चोखा आहे ते डबल पाणी ल પરફેક્ટ આપણે ખીચડી તૈયાર થઈ જાય અને હાવડા આપણે વ્યવસ્થિત મિક્સ કરી લેશું અને ખીચડીને થોડો ટાઈમ આપણે ગતકા દઈશું અને હાવડા એનામે બે તન મુઠું આપણે બારીક મોયલી જે કથ મરે તે લાખી લેશું कतमर लाकीने सुद्धा आपण खिचडीने मिक्स करले सु आणि कुकर इतलो फुल भराय जेलो तो की चमचो ते सुद्धा आपण पूर्वगार मध्ये डुबी झेर येतो म्हणून बट्टांती मोठ म्हणजे मारकणे लाकडाने तयचट होतो ते तयचा ते हवडा आपण खिचडीने मिक्स करले सु तर मी देखी शकच की आपला कुकर 8 लिटर ते सुद्धा फुल तय जेलो आहे की मिक्स करीने बेतन मिनिट थोडं गतका देसू आणि नंतर ते आपण कुकर नु झाकण लगाडीने तिने बेशिट्ट करले सु बेशिट्ट में आपली जी खिचडी ते परफेक्ट ચડી જાય આપણે થઈ ઉગાડ અને આપણી આ ખીચડી તૈયાર થઈ જઈ ખીચડી એકદમ પરફેક્ટ થઈ હતી પણ થોડી કિંચિત લાગ આપણે જેવી જોઈએ તેટલી ભરભરીને થયેલી હતી થોડી નરમ થયેલી હતી ખીચડી અને સમજી શક કારણ આપણું જે કુકર એ તે ખૂબ खोल तो ते आपली खिचडीएी नरमेली पण टेस्ट खूप भारी लागेल थोडीशी मोकळी थी ती पण टेस्ट एक नंबर मीठ समा बठ्ठू एकदम परफेक्टल आय प्रमाण खिचडी बनवत परफेक्ट राणा बठ्ठू एकली एक करीत पण करण काम कामे ते मारे बठ्ठा फ्रेंड्स आहे त्याने मी मदत करीस पार्टी थी आणि बठ्ठाओ खूप एन्जॉय करू